काँग्रेस हे जळके घर आहे. त्यांचे मतदान शिवसेनेला होत नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी राष्ट्रपतीपदाचे काँग्रेसचे दोन उमेदवार असताना आपली मते फिरवली होती. तोच राग भाजपने डोक्यात धरून आज शिवसेनेवर उलटा गेम केला आहे. मात्र तरीही काँग्रेसला शिवसेना नकोशी झाली आहे, हे न समजण्यासारखे कोडे म्हटले पाहिजे. ठाकरेंनी वेगळा निर्णय घेतला, त्यामुळेच काँग्रेस राष्ट्रवादीला महाराष्ट्रात तरी संजीवनी मिळाली आहे. नाहीतर भाजपने त्यांचा केव्हाच गेम केला असता. लोकसभेला काँग्रेस राष्ट्रवादीला बंपर विजय मिळाला, त्यात ठाकरेंचा घाटा झाला. हा विजय आपल्याच बापाचा समजून विधानसभेला मात्र तोंडावर पडले, तरी त्यांना दंडावरील बेटकुळ्या सोडायला तयार नाहीत. भाई जगताप काय किंवा प्रणिती शिंदे काय, हे तळागाळातील नेते नक्कीच नाहीत. त्यांच्या या वागण्याने यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, संग्राम थोपटे, पुरंदरचे जगताप पडले. लोकसभेला काँग्रेसचे उमेदवार लोकांना माहिती नव्हते. ठाकरेंनी मंचावर त्यांचे हात उंचावत ओळख करून दिली. मुंबईत वर्षा गायकवाड यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा दारुण पराभव कोणाच्या बळावर केला? शिवसेनेच्या बळावरच हरविले. भाई जगताप कामगार नेते आहेत. त्यांनी आपलेच विधानसभेला उमेदवार असलेले चंद्रकांत हंडोरे यांना पाडून जिंकले. त्यांचेच मतदार त्यांना ओळखत नाहीत. अशावेळी काँग्रेस खासदारांनी ठाकरेंच्या उमेदवाराचे काम केल्यास नवल वाटायला नको. जिल्हा परिषद व पंचायत समित्या निवडणुकांत मात्र मजा येणार आहे. काँग्रेसवाल्यांनाच नाही, पण आम्हालाही वाटते ठाकरेंनी काँग्रेसबरोबर आघाडी करण्यात काहीच हासिल नाही. शिवसेनेला त्यांचे मतदान होत नाही. त्यांच्यापेक्षा मनसे जवळची वाटते. त्यांचे मतदान मशालकडे आपसूक वळू शकते. वाटेकरी नको म्हणून ठाकरे ठाकरेंच्याच मैत्रीत मिठाचा खडा टाकण्याचे काम काँग्रेसवाले करत आहेत काय? हे आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.